नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो आहोत रुद्रला घेऊन प्रतिमा मावशीच्या haldi आणि engagement सेरेमनीसाठी. थोड्या वेळासाठी पप्पांची ड्युटी लागली होती रुद्राला सांभाळण्याची आणि रुद्र त्यांच्यासोबत एन्जॉय करत होता. इथे परी आणि शौर्य नवरा नवरीचे पुष्पगुच्छ घेऊन फिरत आहेत आणि लगेच रुद्राची.
लागणार असतील त्यांना काय लागणार असतील त्यांना.
इथे आम्ही प्रतिमा माऊला हळद लावली आहे आणि रुद्रने अशा प्रकारे प्रतिमा मावशीचं haldi आणि engagement सेरेमनी दोन्ही खूप छान एन्जॉय केली. अगदी चार ते पाच तास तो होता, पण अजिबात कंटाळा नाही.